हालशुगर कृषी मेळाव्यास भोज येथील शेतकरी रयतांची भेट.
निपाणी मतदारसंघाच्या आमदार सौ शशिकला जोल्ले आणि माजी खासदार आणि हालशुगरचे नूतन शिल्पकार संस्थापक श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या नियोजन आणि मार्गदर्शनाखाली कारखान्याच्या आवारामध्ये 4 एप्रिल पासून भव्य कृषी मेळावा भरवण्यात आला असून यामध्ये निपाणी तालुक्यातील भोज आणि भोजवाडी गावातील शेतकरी बांधवांनी आवर्जून भाग घेतला. भोज येथील PKPS संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे यांनी आपल्या स्वखर्चाने 2 क्रुजर वाहनांचे आयोजन करून गावातील शेतकरी रयतांना कृषी मेळाव्याचे दर्शन घडविले. याप्रसंगी बोलताना स्थानिक रयतांना कृषी उपयोगी तंत्रज्ञानाची माहिती मिळावी यासाठी कृषी मेळाव्यास जाण्यासाठी वाहनांचे आयोजन केल्याची माहिती डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे यांनी दिली.
ನಮ್ಮ ನಾಯಕರಾದಂಥ ಜೊಲ್ಲೆ ಅಣ್ಣಾವಯ್ಯನವರು ಏನು ಒಂದು ಈ ಕೃಷಿ ಉತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ, ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಾವು ಭೋಜ್ ಗ್ರಾಮದಿಂದ ರೈತರ ಜೊತೆಗೆ ಈ ಕೃಷಿ ಉತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹೊರಟಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಈ ಕೃಷಿ ಉತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ ಎನ್ನುವ ಸದುದ್ದೇಶದಿಂದ ಇವತ್ತು ನಾನು ಈ ರೈತರಿಗೆ ಒಂದು ವಾಹನದ ಸೌಲಭ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿ ನಮ್ಮ ಕೃಷಿ ಮತ್ತು ಕೃಷಿಯೇತರ ಚಟುವಟಿಕೆಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಲಾಭವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಪಡುತ್ತೇವೆ.
यावेळी बोलताना कर्नाटक राज्य रयत संघटनेचे नेते रमेश पाटील यांनी कृषी मेळाव्यासाठी वाहनांचे नियोजन करून रयतांच्या हितासाठी मदत केल्याबद्दल डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे यांचे आभार मानले.
प्रत्येक कामात आपले सिंहाचा वाटा असणारे आमचे सुदर्शन डॉक्टर मुराबट्टे यांनी स्वतः येण्या जाण्यासाठी भोजगावच्या शेतकऱ्यांना गाडीची व्यवस्था केलेली आहे, म्हणून त्यांना मी आमच्या सर्व गावच्या शेतकऱ्यांच्या वतीने धन्यवाद देतो.
यावेळी PKPS संचालक संतोष माळी, रयत संघटनेचे नेते शीतल बागे यांच्यासोबत धन्यकुमार चौगले, श्रीमंदर मुराबट्टे, रावसाहेब चौगले, महावीर गेबिसे, सुरेश केरगुटे, अजित पाटील, किरण चौगले, कुबेर मुराबट्टे, जयपाल चौगले, बापू मोहिते, सुरेश खोत यांच्यासह शेतकरी बांधव सहभागी होऊन कृषी प्रदर्शनास भेट दिली. तसेच नूतन कृषी तंत्रज्ञानाचा लाभ घेतला. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.